दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरस तालुक्यातील धनगर समाजातील ज्येष्ठ नेते उत्तमराव जानकर यांनी आपला पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांना दिला. यानंतर माळशिरस तालुक्यातील धनगर समाजामध्ये फूट पडल्याचं दिसत आहे. माळशिरस या ठिकाणी काल एक सर्वपक्षीय मेळावा झाला होता, तर आज माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांनी येथे मेळावा घेतला, ज्याला चाळीस ते पंचेचाळीस गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रमुख नेते उपस्थित होते आणि ह्या सगळ्यांनी आपला विश्वास भाजपचे खासदार आणि विद्यमान उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर दर्शवलेला आहे. त्यांना आपला पाठिंबा त्यांनी दर्शवला आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने माळशिरस तालुक्यामध्ये त्यांना मताधिक्य द्यायचं आणि विजयी करण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे. या बैठकीनंतर बोलताना आप्पासाहेब देशमुख काय म्हणाले पहा.
तालुक्यातल्या धनगर समाजाच्या चाळीस गावातले चाळीस ते पंचेचाळीस गावातले प्रमुख लोक उपस्थित होते आणि ही बैठक आज माळशिरस शहरामध्ये पार पडली. तर धनगर समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीमध्ये एकच निर्णय झाला की मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे दोन एकमेकाचे विरोधक एकत्र आले आणि त्या एकत्र येण्यानं त्यांना असं वाटलं की माळशिरस तालुक्यामध्ये खूप मोठी एकत्र येण्यानं पोकळी निर्माण होईल, पण तसं न होता उलटं माळशिरस तालुक्यातली धनगर समाज आणि तालुक्यातला जो पश्चिम भागातला धनगर समाज आहे त्याच्यावर खरंच अन्याय झाला आहे. तो खूप ताकदीनं ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि येत्या सात तारखेला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक कमीत कमी तालुक्यातून एक लाखापेक्षा जास्त मतदानाचं लीड मिळेल अशी आशा सर्वांना आहे.
म्हणजे पाठिंबा तुम्ही आज सगळ्या धनगर समाजाने दिलेला आहे.
टोटल धनगर समाजाच्या सर्व गावातल्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी त्या तालुक्यातले त्या माळशिरस तालुक्यातले जे काही धनगर समाजाचे प्रमुख गाव आहेत त्या गावाचे सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, पोलीस पाटील असेल, तर ह्या सर्व लोकांनी त्या गावातले गावगाड्यातले जे प्रमुख असतील त्या सर्व लोकांनी आज रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं खूप ताकदीनं काम करू असं सांगितलेलं आहे. आणि जे काय परवा माळशिरस तालुक्यात जी नाट्यमय घडामोडी घडल्या त्या घडामोडीचा कसलाही परिणाम लोकांमध्ये झालेला नाही आणि उलटा त्या लोकांमध्ये नाराजी आणि रोष तयार झाला. जर तुमचं सहा महिन्यापूर्वी मिटलं होतं तर तुम्ही माळशिरस तालुक्यातल्या गाव गावाचा दौरा करून लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आपण काय निर्णय घ्यायचा लोकांना विचारलं, मग तुमचं सहा महिन्यापूर्वी ठरलं होतं तर मग तुम्हाला लोकांच्या गाठीभेटी घेण्याचं कारण काय होतं, दौरा करण्याचं कारण काय होतं? म्हणजे घोर फसवणूक धनगर समाजाची आज या ठिकाणी काही मंडळींनी केलेले आहे, त्यांना त्यांचं उत्तर येत्या सात तारखेला मिळेल.
आतापर्यंत उत्तम जानकर यांना धनगर समाजाने असेल किंवा इतर मोहिते पाटील विरोधकांनी ताकद दिली आहे, त्याचा पश्चाताप कुठंतरी झाला असं वाटतंय?
शंभर टक्के वाटतं. आज माळशिरस तालुक्यात एकोणीसशे बासष्टपासून संघर्ष करत आलेला हा समाज आहे आणि आज तो समाज इतक्या ताकदीनं उत्तमराव जानकर साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला होता आणि असंच समाजाला वाऱ्यावर सोडून एवढी मोठी चळवळ मोडीत काढणं बरोबर नव्हतं. ह्या लोक धनगर समाज हा प्रामाणिक समाज असतो, भाबडा समाज आहे आणि ह्या लोकांनी एवढा मोठा विश्वास टाकून जर आज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले असतील आणि त्या लोकांचा विश्वासघात करून असं अचानक ज्या लोकांना साठ वर्षापासूनचा पारंपरिक विरोधक समजून विरोध करत आलेत त्या लोकांना अचानक त्यांचा हात सोडून राजकीय स्वार्थासाठी जर असं जाणं बरोबर नाही. त्यामुळं समाज खूप दुखावलेला आहे आता.